नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भातसा धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस. धरणाचे दरवाजे तब्बल 4.5 मीटर उघडण्यात आले. भातसा धरण हे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील एक महत्त्वाचे बहुउद्देशीय धरण असून मुंबईला पाणी पुरवठा करण्यासोबतच वीज निर्मिती आणि सिंचनासाठीही वापरले जाते. आज सकाळी 6 वाजता धरण क्षेत्रात रात्रभर मुसळधार पाऊस पडला असून परिस्थिती गंभीर आहे. भातसा धरण परिसरात रात्रभर जोरदार पाऊस सुरू असल्याने भातसा नदीला पूर आला आहे. गेल्या 24 तासात परिसरात 85 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला आहे, ज्यामुळे नदीकाठची गावे धोक्यात आहेत. धरणातील पाणीसाठा 94.18% पर्यंत पोहोचल्यानंतर दिवसभरात पूर्ण क्षमतेच्या पुढे पाणीसाठा झालेला आहे. जूनपासून आतापर्यंत एकूण 2424 मिलीमीटर पाऊस झाला आहे. यामुळे धरणाचे पाचही दरवाजे आज संध्याकाळी तब्बल 4.5 मीटरने उघडण्यात आले आहेत. धरण पूर्ण बांधून झाल्यानंतर इतक्या वर्षात आजच प्रथमच भातसा धरणाचे दरवाजे 4.5 मीटरने उघडण्यात आले आहेत. यामुळे पाण्याचा विसर्ग अतिशय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शहापूर तालुक्यातील भातसा नदीवरील दोन पूल, सापगाव पूल आणि साजिवली सावरशेत पूल पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. यामुळे जवळपास 50 ते 60 गावांचा संपर्क तुटला असून वाहतूक पूर्णपणे बंद आहे. भातसा नदीकाठची गावे, सापगाव, साजिवली आणि इतर परिसरातील गावे आणि शहापूर मुरबाड रस्त्यावरील भागाला पूरसदृश अलर्ट जारी करण्यात आला आहे. प्रशासनाने रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्याचा इशारा दिला आहे. ठाणे जिल्ह्यातील नदीपात्रे उल्हास आणि भातसा धोक्याच्या पातळीवर पोहोचली आहेत. परिसरात 51 खोप्याच्या घरांचे अंशतः नुकसान आणि 21 पक्क्या घरांचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील सरासरी पाऊस 92.60 मिलीमीटर असून शहापूरमध्ये सर्वाधिक 115.30 मिलीमीटर पाऊस झाला आहे. भातसा धरण मुंबईला 48% पाणीपुरवठा करते, परंतु सध्या धरणातील वाढत्या पाण्यामुळे विसर्ग सुरू असल्याने मुंबईत काही प्रमाणात पाण्याची आवक वाढली आहे. मात्र पूरपरिस्थितीमुळे पाणी पुरवठ्यात व्यत्यय येण्याची शक्यता नाही. पण ठाणे मुंबई महानगरपालिकेच्या धरणांमध्ये जसे तानसा 99.18%, मोडक सागर 100%, एकूण 97% पाणीसाठा आहे. प्रशासन पूर्णतः सतर्क असून IMDने कोकण विभागात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी प्रफुल्ल शेवाळे, शहापूर.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.